नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मटारच्या रेसिपी बघत आहोत. तर पहिली रेसिपी सुरुवात करूयात. इथे वाटीभर मटार घेतलेले आहेत, त्याच्यात 5-7 लसणाच्या पाकळ्या, 2-3 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. त्याचं एक वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये एक वाटीभर तांदळाचं पीठ, अर्धी वाटी रवा आणि एक छोटी वाटी मी इथे दही घातलेलं आहे आणि एक वाटी त्या वाटीनेच पाणी घातलेलं आहे आणि दुसरे मला एका वाटीतलं थोडंसं पाणी उरलेलं आहे. तर एवढं मला पाणी लागलेलं आहे, 1.75 वाट्या. तर आता त्याच्यामध्ये काही भाज्या घालून घेऊयात. इथे मी कांदा, गाजर आणि कोथिंबीर घालून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. याला व्यवस्थित असं एकदा मिक्स करायचं आहे. अगोदर आपण याला 10 मिनटं झाकूनसुद्धा ठेवलं होतं, कारण आपण याच्यात रवा घातलेला आहे. तर आता इथे एक चमचाभर पोहे खायचा चमचा आहे का, त्याने एक चमचाभर मी इथे इनो घातलेला आहे. आता त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आप्पे पात्र ठेवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर तेल घालून घ्यायचं आहे आणि सर्व आप्पे आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने एक एक छोटा चमचा मी याच्यामध्ये बॅटर घालून घेतलेला आहे. जास्त आपल्याला फुल असे भरून घ्यायचे नाहीत, अगोदर बाहेरल्या साईडचे भरून घ्यायचे आणि नंतर आपल्याला मधल्या साईडमध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर याला एक 2 ते 3 मिनटं वाफ काढून घेऊयात. तर बघू शकता मस्त टम्म अशा फुगलेले आहेत आपले हे मटारचे आप्पे. तर तुम्ही या सीझनमध्ये नक्की करून बघा. आता आपण हे उलटवून घेऊयात. तर बघू शकता मस्त असे खालच्या बाजूने छान असे भाजलेले आहेत. आता आपण पलटवून याला वरच्या बाजूने सुद्धा छान असे शेकून घेऊयात. 1-2 मिनिटच आपल्याला हे आप्पे शेकायला लागतात. खूप मस्त चवीला भन्नाट असे लागतात. तुम्ही मुलांच्या डब्याला देऊ शकता किंवा नाश्त्याला घरी करून खाऊ शकता. तर हा मस्त असा आपला हा नाश्ता तयार होतो. आपण ह्याच्यामध्ये भरपूर भाज्यासुद्धा घातलेल्या आहेत. तर तुम्हाला आणखीन कोणत्या भाज्या घालायच्या त्यासुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. तुम्हाला ज्या आवडतील किंवा मुलांना ज्या आवडतील त्यासुद्धा तुम्ही ह्यामध्ये भाज्या घालू शकता. तर मस्त असे आपले हे आप्पे तयार आहेत. आता ह्या खालच्या बाजूने सुद्धा पलटवून झालेले आहेत. आता आपण हे 1-2 मिनटं शेकून घेऊयात. मस्त बघू शकता मस्त असे आपले हे आप्पे तयार झालेले आहेत. आता हे काढून घेऊयात. तर मी इथे चटणीसुद्धा केलेली आहे. मस्त चटणीसोबत सर्व करूयात. तर बघू शकता मस्त मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असे आप्पे आपले आप्पे तयार झालेले आहेत. तर तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आपण इथे मटारच्या एक रेसिपी बघत आहोत. तर मटारचा सीझन आहे त्यामुळे भरपूर अशा आपण ह्या मटारच्या रेसिपी बघणार आहोत. तर नक्की करून बघा. तर लगेच पुढची रेसिपी सुरुवात करूयात. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि 2 चमचे मी इथे तेल घातलेलं आहे.
आता याला व्यवस्थित असं
हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. अगदी आपल्याला हा गोळा एकदम घट्टसरही नाही आणि सैलसरही नाही, आपल्याला चपातीला लागतो का तसा आपल्याला हा गोळा मळून घ्यायचा आहे आणि याला 10 मिनटं झाकून ठेवायचा आहे. एकदम छान असे आपल्याला हे मटारचे पराठे बनवायचे आहेत याचे. तर मी असा चोळून चोळून हा गोळा मळून घेतलेला आहे. तर बघू शकता मस्त छान असा गोळा मळलेला आहे. याला एक 10 मिनटं झाकून ठेवूयात. तोवर एक वाटण तयार करून घेऊयात. इथे 3 हिरव्या मिरच्या, एक आल्याचा तुकडा आणि इथे 10-12 लसणाच्या पाकळ्या याचं एक वाटण तयार करून घेतलेलं आहे. आणि त्याच मिक्सरच्या भांड्यात एक वाटीभर मटार मी थोडेसे बंद चालू करत काढून घेतलेले आहेत. तर आता आपण गॅसवर कढई ठेवूयात, त्याच्यामध्ये तेल घालूयात आणि आपण कांदा टाकून घेऊयात. कांदा छान परतल्यानंतर थोडासा हिंग चिमटभर घालायचा आणि आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे का ते घालायचं. छान असं परतवून घ्यायचं आहे आणि नंतर आपण जे मटार बारीक करून ठेवलेले आहेत का ते घालून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मस्त असे आपले हे मटार, मी एक वाटीभर मटार इथे वापरलेले आहेत. तर छान असे मिक्स झाल्यानंतर आता इथे सुके मसाले घालूयात. एक चमचाभर लाल तिखट, एक चमचाभर आमचूर पावडर, अर्धा चमचा धने पावडर आणि पाव टीस्पून मी इथे जिरे पावडर घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला 1-2 मिनटंच आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे, जास्त वेळ ठेवायचा नाही. लगेच आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर घालायचं आणि एका प्लेटमध्ये काढून हे थंड व्हायला ठेवायचं आहे. आता आपलं पीठ पण किती बघू शकता छान असं भिजलेलं आहे. तर आता याला काय करूयात, थोडंसं तेलाचा हात घेऊन एकदा मळून घेऊयात आणि एक पिठाचा गोळा घेऊयात आणि त्याची आपल्याला एक चपाती लाटून घ्यायची आहे. तर आपण रेग्युलर जशी चपाती लाटतो का त्या पद्धतीने आपल्याला इथे चपाती लाटून घ्यायची आहे आणि त्याच जाडीची आणि त्याच आकाराची आपल्याला इथे चपाती लाटून घ्यायची आहे. आपल्याला इथे जाडसर चपाती अजिबात लाटायची नाही, एकदम पातळसर अशी ही चपाती लाटून घ्यायची आहे. तर बघू शकता चपाती लाटून घेतलेली आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने चाकूने एक असा मधोमध कट मारून घ्यायचा आहे आणि आपण जे सारण तयार केलेलं आहे का मस्त असं थंड झालेलं आहे आणि एकदम चवीला अप्रतिम असं झालेलं आहे. कारण मी थोडंसं खाऊन पाहिलं होतं तर ते मीठ वगैरे एकदम परफेक्ट असं झालेलं आहे. तर आता आपण काय करूयात, एक बाजू पलटवून घेऊयात आणि थोडंसं तेल लावून घेऊयात आणि नंतर थोडंसं पीठ भुरभुरवून घेऊयात आणि नंतर पुन्हा दुसरी बाजू पलटून घेऊयात. व्हिडिओमध्ये जसं दाखवत आहे त्या पद्धतीने तुम्ही हा पराठा तयार करून घेऊ शकता. याने काय होईल तर त्याच्या लेयर्स जे आहेत का त्या छान अशा वेगळ्या वेगळ्या होतील. एकदम छान असा लेयर्सचा आपला हा पराठा तयार होतो. तर बघू शकता मस्त असा आपला हा पराठा तयार होतो. आता आपल्याला हे काय करायचं आहे, एकदम हलक्याशा हाताने हा पराठा लाटून घ्यायचा आहे, कारण आपल्याला याच्यामध्ये सारण आपण भरपूर भरलेलं आहे. एकदम गुबगुबीत असा हा पराठा तयार होतो. एकदम मुलं तर आवडीने खातील आणि मोठ्यांना पण हा पराठा नक्कीच आवडेल. एकदम छान असा हा पराठा तयार होतो. तर बघू शकता आता याला छान असा आपण भाजून घेणार आहोत. तर तुम्ही इथे तेल किंवा तूप काही पण तुम्हाला जे आवडतं ते लावू शकता. तर आता हा पराठा गॅसवर छान असा भाजून घेऊयात आपण. आलटून पलटून दोन्ही बाजूने आपल्याला हा पराठा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथे मी तूप लावून हा पराठा भाजून घेतलेला आहे. तर मुलांना हा पराठा तुम्ही डब्याला दिला तर मुलं अगदी चाटून पुसून हा डब्बा संपून येतील. एवढा चविष्ट आणि एवढा छान असा हा पराठा तयार होतो. तर बघू शकता मी दोन्ही बाजूनी इथे तूप लावून हा पराठा सेकून घेतलेला आहे. मस्त असा आपला हा पराठा तयार झालेला आहे. तर मी याच्यासोबत एक चटणीसुद्धा केलेली आहे, तुम्ही दह्यासोबतसुद्धा सर्व करू शकता.
तर बघू शकता आलटून पालटून दोन्हीही बाजूने हा पराठा शेकून झालेला आहे आणि त्याला लेयर्स पण एकदम छान अशा सुटलेल्या आहेत. तर मी तुम्हाला दाखवते याच्या लेयर्स किती आलेल्या आहेत. तर बघू शकता मस्त अशा हा भरपूर लेयर्सचा आपला हा पराठा तयार झालेला आहे. तुम्ही ह्या पद्धतीचा पराठा नक्की करून बघा. आता सध्या मटारचा सीझन सुरू आहे, तर ह्या पद्धतीचा मटारचा पराठा तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला ही पण रेसिपी कशी वाटली ते पण मला नक्की कळवा. तर मी ही चटणी याच्यासोबत सर्व केली आहे, तुम्ही दह्यासोबत सुद्धा सर्व करू शकता. तर मस्त असा आपला हा पराठा तयार आहे. तर लगेच आता आपण तिसऱ्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर पुढची रेसिपी आपण ही मूगडाळ आणि मटारपासूनच बनवणार आहोत. तर एक वाटीभर मूगडाळ मी इथे 3 ते 4 तास भिजत घातली होती आणि त्याच्यामध्येच आपले फ्रेश मटार घातलेले आहेत, 4-5 हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. आता याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर मिरच्या अशा तोडून घालायच्या जेणेकरून मिरच्या छान बारीक वाटल्या गेल्या पाहिजेत. आता तर त्याच्यामध्येच आपल्याला इथे कोथिंबीर आणि 7-8 लसणाच्या पाकळ्यासुद्धा घालून घ्यायच्या आहेत. बघू शकता वाटण असं जाडसरच आपल्याला ठेवायचं आहे, एकदम बारीक असं करायचं नाही. तर त्याच्यामध्येच मी इथे ओवा घालून घेतलेला आहे अर्धा चमचा आणि इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. एक 2 ते 3 चमचे मी इथे तांदूळाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, ते पण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि इथे बघू शकता एकदम चिमटभर मी असा खायचा सोडा घातलेला आहे. आता याला आपल्याला अजिबात पाणी न घालता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने आपल्याला हा मिक्स करून घ्यायचा आहे. तर मला अर्धी वाटी पूर्ण इथे पीठ लागलेलं आहे. तर छानपैकी आपल्याला हा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचा आहे आणि 1 मिनिटभर मी असं फेटून घेतलेलं आहे. आता गॅसवर कढई ते ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल ठेवलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला हे मस्त असे भजे सोडवून घ्यायचे आहेत. एकदम गोल गरगरीत हे भजे होतात आणि चवीला तर मस्त अप्रतिम होतात. तर तुम्ही संध्याकाळच्या चहासोबत खायलासुद्धा हे बनवून खाऊ शकता. तर मस्त असे कुरकुरीत हे भजे जे आहेत का ते तयार होतात. बघू शकता मस्त असे गोल असे आपले हे तयार झालेले आहेत मुगाचे वडे, तुम्ही भजे म्हणू शकता मटारचे. तर मस्त खरपूस तळल्यानंतर हे काढून घ्यायचे आणि राहिलेले पण ह्या पद्धतीनेच आपण करून घेऊयात. तर इथे मी सॉससोबत हे भजे सर्व केलेले आहेत. तर तुम्ही एखादी चटणीसुद्धा याच्यासोबत सर्व करू शकता. मस्त असे कुरकुरीत हे भजे तयार आहेत. तर आता लगेच पुढच्या रेसिपीला सुरुवात करूयात. एक कपभर मटार मी इथे पाण्यात उकळवत घातलेले आहेत. आता इथे धने 1 चमचाभर, जिरे, काळी मिरी आणि बडीशोप मी याचं भाजून वाटण तयार करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 7-8 लसणाच्या पाकळ्या, 3 हिरव्या मिरच्या अशा तुकडे करून ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. आणि जे मी मसाले घेतले होते का कोरडे, ते मी भाजून घेतलेले आहेत. अगोदर भाजून घ्या आणि नंतर आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. आता मटारसुद्धा मी थोडेसे मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत.
आता त्याच्यामध्येच मी इथे एक गाजर, एक बटाटा असं किसून घेतलेला आहे, तो पण घालून घ्यायचा आहे. आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे का तो घालून घ्यायचा आहे. आता इथे मी कांदा घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. आता इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, ती पण छान अशी याच्यामध्ये बारीक चिरून घालायची आहे. आता इथे एक चमचाभर ओवा घेतलेला आहे, तो हातावर असा क्रश करून घालायचा आहे. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मस्त असा आपला हा कुरकुरीत पदार्थ तयार होतो. तर ह्याच्यामध्ये मी थोडीशी पाव टीस्पून हळदसुद्धा घातलेली आहे. लाल तिखटसुद्धा मी अर्धा चमचा घातलेला आहे. तर तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार इथे घालू शकता. आणि इथे मी थोडंसं हिंग घातलेलं आहे. आता याच्यामध्ये मी 2 मोठे चमचे तांदूळाचं पीठ आणि त्याच मापाने मी इथे बेसन पीठसुद्धा घातलेलं आहे. तर आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी पूर्ण बेसन पीठसुद्धा वापरू शकता, पण मी अर्धा अर्धा घातलेला आहे, कारण तांदळाच्या पिठाने आपला जो पदार्थ आहे का एकदम कुरकुरीत असा होतो. आता आपल्याला पाणी न घालता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मला इथे मोठ्या आकाराच्या चमच्याने 2-2 चमचे पीठ लागलेलं आहे. तर तुम्हाला थोडंसं कमी अधिक लागू शकतं पीठ. तर आता याला आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. याचा घट्टसर एक गोळा बनवून घ्यायचा आहे. तर बघू शकता आता हात धुवून घ्यायचे आहेत आणि हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने याचे वडे थापून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मस्त असे आपले हे मटारचे कटलेट तयार होतात. तर तुम्हाला जो आवडेल तो शेप देऊन घ्या. तर इथे मी गोल गोल आकाराचे हे कटलेट तयार करून घेतलेले आहेत आणि बाजूला गॅसवर तेलसुद्धा तापायला ठेवलेलं आहे. तर तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा करू शकता किंवा डीप फ्रायसुद्धा करू शकता. मस्त असे आपल्याला हे कटलेट तळून घ्यायचे आहेत. तर अगदी छान असे हे कटलेट तयार होतात आणि एकदम वरतून असे कुरकुरीत आणि आतून असे मऊ असे हे कटलेट तयार होतात. चवीला तर एकदम भन्नाट असे होतात. तुम्ही संध्याकाळच्या चहासोबत किंवा सकाळी नाश्त्यालासुद्धा तुम्ही हे कटलेट तयार करून खाऊ शकता. छोट्या मोठ्या भुकेला मुलांच्या करून देऊ शकता. मटारच्या ह्या सीझनमध्ये तुम्ही हे कटलेट नक्की बनवून बघा. तर आता दोन्ही बाजूनी याला खरपूस होईपर्यंत छान असं तळून घ्यायचं आहे. मस्त कुरकुरीत आपले हे कटलेट तयार झालेले आहेत. तर बाकी आपण ह्याच पद्धतीने करून घेणार आहोत. तर आता छान असा रंग आलेला आहे, बघू शकता. आता हे काढून घेऊयात आणि राहिलेले पण ह्या पद्धतीनेच तळून घेऊयात. तर बघू शकता मस्त मटारचे कटलेट तयार आहेत. तुम्ही ह्या मटारच्या सीझनमध्ये नक्की करून बघा. आता लगेच पुढची रेसिपी सुरुवात करूयात. तर आता इथे मी मुगाची डाळ घेतलेली आहे एक वाटीभर आणि त्याच वाटीने अर्धी वाटी मी इथे मटार घेतलेले आहेत. तर अर्धी वाटीच इथे मी रवा घेतलेला आहे. 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. थोडीशी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे, त्याला असं बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपल्याला इथे काय करायचं, मी इथे एक वाटीभर ताक घेतलेला आहे. तुम्ही ताकाऐवजी दहीसुद्धा वापरू शकता. आता याला व्यवस्थित असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर मी एक वाटीभर ताक घातलेला आहे आणि अर्धी वाटी इथे मी पाणी घातलेलं आहे. तर पाणी तुम्हाला कमी जास्त थोडंसं लागू शकतं. तर बघू शकता मला अर्धी वाटीच पाणी लागलेलं आहे. त्याचं बॅटर तयार झालेलं आहे. आपण इथे इनो सोडा काहीही वापरलेला नाही. तर मस्त असा याचा डोसा तयार करून घ्यायचा आहे. तर मी बॅटर 10 मिनटं झाकूनसुद्धा ठेवलं होतं. तर आता हे 10 मिनटानंतर मी याचा एक डोसा तयार करून घेतलेला आहे. तर आता याला दोन्ही बाजूनी आपल्याला छान असा शेकून घ्यायचा आहे. तुम्हाला अगदी कुरकुरीत हवा असेल तर तुम्ही एका बाजूनेच असा पातळसर डोसा पसरवून तो एकाही बाजूने भाजून घेऊ शकता. तर मी दोन्ही बाजूने हा खरपूस असा डोसा भाजून घेतलेला आहे. आता त्याच्यासोबत एक चटणी करून घेऊया. तर इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, डाळवं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक चिंचेचा कोळ, चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी थोडासा गूळ घातलेला आहे. तर मस्त अशी चटपटीत आंबट गोड आपल्याला ही चटणी तयार करून घ्यायची आहे. 2 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर घालायची आहे आणि पाणी घालून याला वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर एक तडका देऊन द्यायचा आहे. तर इथे मी तेल आणि त्याच्यामध्ये जिरं मोहरी घातलेला आहे, त्याचा तडका तयार करून घेतलेला आहे, चटणीवर ओतून घेतलेला आहे. मस्त असा आपला हा चटणी तयार आहे. तर बघू शकता मस्त अशी आपली ही चटणी तयार आहे. आपण आता हे सर्व करूयात. तर तुम्हाला आजच्या ह्या रेसिपी कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की कळवा. आणि ह्या मटरच्या सीझनमध्ये तुम्ही हे सर्वच पदार्थ नक्की करून बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर मग भेटूयात पुढील रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.